शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी parmeshwar matlane सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी बागेमध्ये उभं आहे. तर या केळी बागेमध्ये सध्या डेव्हलपमेंट वगैरे चांगली दिसत आहे आपल्याला, पण या केळी बागेमध्ये तुम्ही बघू शकता हे काय आहे, हे सगळ्यांना समजूनच येईल. हे अळीचा जो प्रादुर्भाव आहे, अळीचा प्रादुर्भाव हा सुरू झालेला आहे. आता अळीचा याच्यामध्ये मेन जे अळी आहे, आता तुम्ही बघू शकता पानावर पण आपल्याला अळी आहे मेलेली दिसत आहे, हे बघा. तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय अळी येण्याचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खाली बघू शकता हे किती तण झालेलं आहे शेतामध्ये. ह्या तणामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे होस्ट आहे, हे तण म्हणजे होस्ट आहे की जे आपण घर म्हणतो राहण्यासाठी, ते मेन हे तण आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे एक म्हणजे की आपल्या शेतामधलं तण विरहित आपल्याला ठेवायचं आहे केळीची बाग. आता याच्यामध्ये आपण मागे पण सांगितलं, एक तर तुम्ही तणनाशकचा वापर करू शकता किंवा मग तुम्ही जे आहे निंदन करू शकता. निंदन जर केलं तर आपल्याला खर्च जास्त लागेल, पण तणनाशक जर मारलं तर जसं आपण ग्लुफोसिनेट हा घटक मारला होता, पण त्याच्यामध्ये पण काय फायदा आहे काय नाही हे आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण आपण तणनाशक मारलेलं होतं त्याच्याबद्दल पण आपण माहिती सांगणार आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे अळी आहे हे बघा तुम्ही विष्ठा याच्यावर पूर्ण दिसते. तर हे जे पोंगा आहे, हा पोंगा खाल्ल्यानंतर जरी मोठं झालं पान तरी बघा ह्या इथं पण अळीचा अटॅक होता, तर हे पूर्ण हे पान तुम्हाला छिद्र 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 हे दिसत आहे पानावरती. ह्या पण पानावरती तुम्ही बघू शकता, हे आधीचे पान आहेत तरी याच्यावरती आपल्याला हे छिद्र छिद्र हे दिसत आहे. कारण एकदा अळीनं जर समजा पान खाल्लं, पोंगा खाल्ला तर आपल्याला ते शेवटपर्यंत असंच दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अळीसाठी मेन म्हणजे एक तर तुम्ही इमॅनिट घेऊ शकता. इमॅनिट म्हणजे इमॅनिट काय आहे तर एक इमामॅक्टिन बेन्झोइट 5% आहे. त्यानंतर दुसरं एक जर चांगला जर औषध म्हटलं तर इमॅनिट प्रोफॉस आहे, प्रोपेनफॉस आणि इमामॅक्टिन बेन्झोइट दोघांचं कॉम्बिनेशन आहे. कोणत्याही प्रकारची जर अळी असली तरी त्याला ते कंट्रोल करणार आहे. फक्त फवारताना सोबत एक चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, कारण सध्या आता जे वातावरण आहे, पाऊस चालू आहे, बंद आहे, ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे करपा पण येऊ शकतो. त्याकरता आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोइटसोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर आपल्याला बुरशीनाशकमध्ये एक अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कॉम्बिनेशन असणारं बुरशीनाशक घ्यायचं आहे, म्हणजे जे की आंतरप्रवाही पण आहे आणि स्पर्शजन्य पण आहे. आपल्या बागेमध्ये जर करपा आला असेल तर करप्याला पण थांबवेल आणि जो येणारा करपा आहे त्याला पण येऊ देणार नाही. तर हे दोन कॉम्बिनेशन, एक म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट, दुसरं म्हणजे अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल, हे दोन कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. इमामॅक्टिन बेन्झोएट 10 ग्रॅम घ्यायचं आहे आणि अजॅक्टोस्ट्रोबिन डायपेनकोनाझोल 20 मिली 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. फक्त सोबत हे औषध वापरताना एक चांगल्या प्रकारचं आपल्याला स्टिकर पेनिट्रेटर हे घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा फवारणी करू तर ह्या केळीच्या पानावर पाणी थांबणार नाही, ते पाणी पूर्ण हे खाली निघून जाईल. म्हणून आपल्याला ह्या दोन औषधीचं फवारणी ही केळी बागेमध्ये करायची आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि जर केळीविषयी माहिती लागत असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
धन्यवाद.